नागपूरमध्ये वक्फ बोर्डाची 100 एकर जमीन आहे आणि जमिनीची अंदाजे किंमत 200 कोटी रुपये आहे. महाराष्ट्रामध्ये वक्फची एकूण 90,000 एकर जमीन, मराठवाड्यामध्ये सर्वाधिक 60,000 एकर जमीन आहे. विश्वसनीय सूत्रांनी Jai Maharashtrala माहिती दिली आहे. जमिनीची अंदाजे किंमत ही 200 कोटी रुपये आहे. नागपूरमध्ये वक्फ बोर्डाची ही जमीन आता समोर आलेली आहे. महाराष्ट्रामध्ये एकूण वक्फची 90,000 एकर ही जमीन आहे. मराठवाड्यामध्ये सर्वाधिक 60,000 एकर ही जमीन आहे आणि नागपूरमध्ये फक्त वक्फ बोर्डाची 100 एकर जमीन आहे. विश्वसनीय सूत्रांनी Jai Maharashtrala माहिती दिली आहे.
वक्फ दुरुस्ती विधेयक जे आहे लोकसभेमध्ये पारित करण्यात आलेलं आहे आणि राज्यसभेत देखील पारित होणार की नाही याकडे देखील सगळ्या देशाचं जे आहे ते लक्ष आहेच. मात्र मी सध्या आलेलो आहे नागपूरमधील मोमीनपुरा परिसरामध्ये आहे. या ठिकाणी जे आहे इथल्या नागरिकांनी या विधेयकाविरोधात जे आहे हाताला काळी पेटी जी आहे बांधून या विधेयकाचा जो आहे निषेध करताना आपण पाहायला आपल्याला मिळत आहे. आणि त्याच पद्धतीने जर बघितलं गेलं तर नागपूर शहरात वक्फ बोर्डाची जवळपास 100 एकर जी आहे ती जमीन असल्याची माहिती मिळत आहे. त्याची अंदाजे जी किंमत आहे ती 200 कोटी इतकी किंमत असल्याचं सांगण्यात येत आहे. महाराष्ट्रात एकूणच 90,000 एकर च्या जवळपास जी आहे ती जमीन वक्फ बोर्डाची असल्याचं जे आहे ती माहिती आपल्याला प्राप्त झालेली आहे. ज्यापैकी मराठवाड्यात सर्वाधिक म्हणजेच 60,000 एकर जमीन असल्याची जी माहिती आहे ती आपल्याला प्राप्त होताना मिळते आहे. त्यामुळे या विधेयकावर मुस्लिम बांधवाकडनं जो आहे विरोध जो आहे तो दर्शवताना आपण पाहतो आहोत. मी हितेश मेश्राम, Jai Maharashtra News, नागपूर.